पारोळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सुधाकर पाटील यांनी मार्केट कमिटी पटांगणाची पाहणी करताना तसेच व्यापाऱ्यांच्या अडचणी जाणून घेताना आज मार्केट कमिटीच्या दौऱ्याच्या दरम्यान अनेक शेतकऱ्यांशी व व्यापाऱ्यांशी चर्चा करून आणि अडचणी दूर करण्याचं आश्वासन दिलं. त्यावेळी व्यापारी किरण पुंजू माने चौधरी बंधू यांच्याकडून मार्केट येथील व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच उपसभापती पिंटू भाऊ यांनी आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या मालाचा तसेच प्रत्येक खेड्यावरच्या व्यापाऱ्यांचा शेतकरी वर्ग मला आणण्यास त्यांना अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच मका येण्याची मोठ्या प्रमाणात आवक चालू आहे म्हणून सभापती उपसभापती पिंटू भाऊ यांनी स्वतः उपस्थित राहून येणाऱ्या शेतकऱ्यांच्या आणि अडचणी जाणून घेतल्या. येणाऱ्या काळामध्ये मार्केटची यापेक्षा अजून जास्त सुधारणा होईल असं देखील त्यांनी काही माध्यमांशी बोलताना आश्वासन दिलंय. तसेच सचिव दीपक पाटील तसेच माजी पालकमंत्री व सभापती अण्णासाहेब सतीश भास्करराव पाटील यांच्या आदेशानं अजूनही काम होण्याचं बाकी आहे, ते देखील मार्केट कमिटी लवकरात लवकर पूर्ण करतील असं देखील त्यांनी आश्वस्त केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.